कुत्र्या मांजराची जनगणना केली जाते, माकडाची जनगणना केली जाते, डुकराची जनगणना केली जाते, प्रत्येक प्राण्याची जनगणना केली जाते, पण माणसाची जनगणना खऱ्या अर्थाने या ठिकाणी केली जात नाही. कारण जिसकी संख्या जितनी भारी उसकी उतनी हिस्सेदारी.
आपल्या मिरज शहरामध्ये आरक्षण बचाव, ओबीसी आरक्षण बचाव यात्रेच्या निमित्तानं विचार मंचावर उपस्थित असलेले बहुजनांचे राज्याचे नेते आणि देशाचं आशास्थान आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब, सर्व उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख साळुंके सर, इम्तियाज भाई, सर्वच जिल्हाध्यक्ष, राज्य कार्यकारिणी सदस्य आणि आमचे सहकारी मित्र ओबीसीचे नेते अविनाशजी भोसीकर, समोर बसलेल्या सर्व तमाम क्रांतिकारक कार्यकर्त्यांनो, भावांनो आणि बहिणींनो, आज या महाराष्ट्रामध्ये गेल्या दहा महिन्यापासून ओबीसीच्या आरक्षणावर घाला घालण्याचं काम एकीकडे होत असताना या महाराष्ट्रातले जाणते जुनते नेते याच्यावर ब्र काढायला या ठिकाणी तयार. सामाजिक परिस्थिती या ठिकाणी बिघडत चाललेली असताना या राज्यातला कुठलाही नेता या ओबीसीच्या आरक्षणाच्या बद्दल एक शब्द देखील या ठिकाणी काढलेला आपल्याला पाहायला मिळत नाही. गेले आठ दहा महिने या महाराष्ट्रामधला साळी माळी कोळी तेली तांबोळी कोष्टी कुंभार सुतार लोहार वंजारी हा मायक्रो ओबीसी भीतीखाली खऱ्या अर्थाने या ठिकाणी जगत. कधी मॉब लिंचिंग होऊन माझ्यावर हल्ला होईल, कधी माझं कुटुंब उघड्यावर पडेल, कधी माझा धंदा बंद होईल, अशा प्रकारची परिस्थिती खऱ्या अर्थाने या ठिकाणी जरांगे पाटलाच्या निमित्ताने या महाराष्ट्रामध्ये होत आहे. आणि जरांगे पाटील हे फक्त पुढे केलेलं धावलं आहे, त्याच्या मागं कोण आहे हे तुम्हा आम्हाला नवीन सांगण्याची आवश्यकता नाही. आणि हे होत असताना आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी भूमिका घेतली, भले माझ्या पक्षाला मतदान नाही झालं तर चालेल, भले एक समाज माझ्या विरोधामध्ये गेला तर चालेल, पण ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदेमध्ये भूमिका घेतली होती, ओबीसीचं आरक्षण तीनशे चाळीस कलमानुसार नेलं होतं, तीनशे चाळीस, तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस ही घटनेमध्ये असताना देखील देशाला स्वतंत्र मिळाल्यानंतर ओबीसीला पंचेचाळीस वर्ष आरक्षणासाठी वाट बघावी लागली आणि ते देखील वाट बघत असताना आदरणीय पंकज प्रकाश आंबेडकर साहेबांनी भूमिका घेतली. मुंबईच्या रस्त्यावर मोर्चा निघाला आणि त्या मोर्चाचं नेतृत्व करण्याचं काम आदरणीय आंबेडकर साहेबांनी केलं. आणि त्यावेळेला आमच्यातले ओबीसी म्हणा लागले, हे दलितांचे लोक रस्त्यावर उतरलेले आहेत आणि त्यांनाच काय तर मागतात का म्हणून आमच्यातल्या ओबीसी लोकांनी खऱ्या अर्थाने त्यावेळेला विरोध केला. पण आज ओबीसीचं आरक्षण जात असताना आज आंबेडकर साहेबांची भूमिका त्यांच्या खऱ्या अर्थाने लक्षामध्ये आलेली आहे. आपलं आरक्षण जात असताना कुठला पक्ष या ठिकाणी रस्त्यावर उतरला, ज्याला आम्ही अनेक वर्ष झालं मतदान केलं, मग शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, भाजप असेल, वेगवेगळ्या पक्षाला आम्ही मतदान केलं. ज्या वेळेला आमचं आरक्षण जात असताना या पक्षाने बघाची भूमिका घेतलेली आहे. ओबीसी आणि मराठामध्ये वाद लावण्याची भूमिका या पक्षाने घेतलेली आहे. आणि हे मिटवण्याचं काम जर या राज्यामध्ये कोण करत असेल तर आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब खऱ्या अर्थानं करत आहेत. हे मनाची खुणगाठ ओबीसीनं बांधली पाहिजे. ज्या वेळेला ओबीसीचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेला खऱ्या अर्थानं सुवर्ण अक्षरानं नाव नाव कुणाचं लिहिलं जाईल तर आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांचं लिहिलं जाईल. कारण रस्त्यावरची लढाई लढण्याचं काम या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने केलेलं आहे.
या ठिकाणी मी आपला जास्त वेळ घेणार, पण खऱ्या अर्थानं ओबीसीचा इतिहास सांगायचा झाला तर एकोणीसशे एकतीस साली ओबीसीची खऱ्या अर्थानं जात जनगणना झाली. प्रत्येक जातीची मोजणी केली गेली. प्रत्येक दहा वर्षाला खऱ्या अर्थानं मोजणी करत होते. महायुद्ध लागलं म्हणून एकोणीसशे एक्केचाळीस ची जनगणना झाली ना, आणि परत देशाला स्वतंत्र मिळालं. आणि त्यावेळेपासून आज तगायत खऱ्या अर्थानं जनगणना झाली नाही. या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये कुत्र्या मांजराची जनगणना केली जाते, माकडाची जनगणना केली जाते, डुकराची जनगणना केली जाते, प्रत्येक प्राण्याची जनगणना केली जाते, पण माणसाची जनगणना खऱ्या अर्थाने या ठिकाणी केली जात नाही. कारण जिसकी संख्या जितनी भारी उसकी उतनी हिस्सेदारी. ती हिस्सेदारी मागते म्हणून खऱ्या अर्थाने जनगणना त्या ठिकाणी केली गेली नाही. आणि आज या ठिकाणी जरांगे पाटील काय भूमिका घेतलेली आहे, कारण आम्हाला ओबीसी मधनं आरक्षण पाहिजे, आम्हाला ओबीसी मधनं आरक्षण पाहिजे. किती वेळा आयोग नेमले, आयोगाने निकाल दिला आणि सुप्रीम कोर्टाने किती वेळा फेटाळलेला असताना तरी देखील आम्हाला ओबीसी मधनंच आरक्षण पाहिजे. ओबीसीचा इतिहास तुम्हाला काय माहिती आहे?
गेल्या पंचेचाळीस वर्ष ओबीसीला आरक्षणाची वाट बघायला लागली. एकोणीसशे ब्याण्णव साली खऱ्या अर्थानं ओबीसीला आरक्षण लागू झालं. एकोणीसशे एकोणनव्वद साली निकाल दिला गेला आणि त्या ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये एकतीस केसेस मध्ये एकतीस केसेसचा निकाल लागण्यासाठी तीन वर्ष वाट बघायला लागली. आणि आज हे सांगतात की आम्ही ओबीसीचं आरक्षण कॅन्सल करतो. तीन वर्ष सुप्रीम कोर्ट कोर्टामध्ये केसेस चाललेले असताना ओबीसीला आरक्षण मिळालं. मग ओबीसीचा मुलगा जन्माला आला, ग्रॅज्युएशन होतो त्याचं वय वीस झालं, नोकरी लागतो त्याचं वय पंचवीस या ठिकाणी झालं आणि ओबीसीला आरक्षण मिळून पंचवीस वर्ष झालेलं असताना कोण या ठिकाणी तहसीलदार होत आहे, कोण पी आय होत होत आहे, कोण या ठिकाणी पी एस आय होत आहे, कोण वेगवेगळ्या सरकारी नोकरीमध्ये काम करत आहे आणि कोण ग्रामपंचायतचा सरपंच होत आहे, पंचायत समितीचा सभापती होत आहे, जिल्हा परिषदचा जिल्हा अध्यक्ष होत आहे, नगरपालिकेचा माझ्यासारखा नगराध्यक्ष होऊ लागलेला आहे, महानगरीचा महापौर होऊ लागलेला आहे. त्यावेळेला खऱ्या अर्थाने या जरांगेच्या विचाराच्या माणसाच्या पोटामध्ये दुखा लागलं आणि त्यांना वाटायला लागलं आता आम्ही ह्यांच्या समोर बसून आमची कामं सांगायची का? अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झाल्यानंतर ओबीसीने खऱ्या अर्थानं जागा झालं पाहिजे आणि आता आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्या पाठीशी खऱ्या अर्थानं उभा राहिलं पाहिजे. तर आणि तरच ओबीसीचं आरक्षण वाचल, नाही तर तुमचं आरक्षण या ठिकाणी गेलं म्हणून समजा. बोलण्यासारखं बरंच आहे, पण आपला जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही, साहेबांना बोलत आहे, त्यामुळे मी विरक्त घेतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.